तर नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर मी बघा आता कुठे आले. तू का पुढं पुढं पळती ग? तर आम्ही आलेलो आहे मळवलीला माझ्या बहिणीच्या घरी. आता तिच्या घरी आहेत ना लक्ष्म्या, मग तिनं काल फोन केला होता, लक्ष्म्या बघायला ये हळदी कुंकाला वगैरे. तर मग आम्ही दोघी मायला की एसटीनं आलो.
एसटी आहे का इथं?
सरकार महामंडळ, सरकार महामंडळ, महामंडळ एसटी, बरोबर आहे?
बरं का, हे चालत आम्ही अकलूज चालत आणलंय मला हिनं.
हाय ग बाई बाई, दमलो गो लेकरू. ये काकाला घेते बाई, ये ये यो ग ये खोटारडी. आणि लय वेळचं झालं, एसटी सापडत नव्हती. म्हणजे
5च मिनिटं लागली एसटी.
12, आपण किती वाजता थांबलो होतो? 11:30च्या आसपास काहीतरी. आणि आले बरं का लगेचच. दुसरी होती पण ती बोलले स्टॉप नाही थांबत आहे मळवलीला. ठीक आहे म्हटलं जावा. मग तोपर्यंत 5 मिनिटात आली लगेच दुसरी एसटी. मग आम्ही आलो आता. आता घरची तयारी बघूया.
अयो, कसं वाटलं मला?
घर घर नाही, अजिबात नाही.
काय सोड काय?
तर बघूया आता बहिणीनं काय काय तयारी केली ती बघायची आपल्याला. तिच्या घरी दरवर्षी असतात लक्ष्म्या. तर चला जाऊया आपण आता.
आता टर्रक पण आणली, टर्रक.
हा, टरक आणले, जेसीबी आणले.
नाही, जेसीबी नाही आणले, टरक आणले, टरक. जेसीबी नाही, टरक आहे, टरक.
बर बर. तर चला जाऊया आपण आता घरी. आता तिची तयारी सध्या तरी आता पुरणपोळी किंवा काहीतरी करत असेल नैवेद्य वगैरे. तर तिला जाऊन आपण आता मस्त सरप्राईज सरप्राईज देऊया, सरप्राईज.
सरप्राईज देऊया.
<laughs> चला जायचं. अय, कसं केलंय डेकोरेशन? एक नंबर.
एक नंबर तर आहे ना.
लय भारी दिसायला लागले. माझ्या व्हिडिओ मध्ये बस ना की. अय हत्ती हत्ती, बघू बघू, कोणी डेकोरेशन केलंय?
मी केलं मी.
ए गप्प आहे. तनुजानं आणि इकडं बहिणीनं. होय, पोरगी आली आमची. आता थोडी मिस्टेक झाली काय?
मग काय तर.
हे हो, तच्चू तुझ्या टरका. चला, इकडं चहा चालू आहे तिचा. आत्या लागले खेळवायला आज नातीला. मे मे.
काय काय आहे
चला चहा पिऊन घेतो आणि परत बाकीची तयारी करू आणखी. आहे ती का? कुठे आहे ते? दाखव बरं.
अलीकडं ते ताट ठेवावं लागेल की.
इकडे इकडे ठेवतोस ना. येतं बरोबर ठेवायला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. दोघंच म्हणते.
दोघंच असते की मग.
दोघं जाते म्हणायला.
हे रंगडे काका चेंडू.
पाणी इथं नैवेद्य दाखवल्यावर ठेवायला नाही का लागत आहे. आता नैवेद्य ठेवायचंय. लय वेळचं झालं.
तिकडे मम्मीकडे दाखव.
लय वेळ झालं, भूक लागली असेल लक्ष्मणला.
मग काय तर.
सकाळपासून नुसतं चहावरच असते, पाण्यावरच असते.
हा, हे तर एवढं खायला ठेवलं त्याचं काय नाही हा.
ते तुम्हाला खायला आहे, त्यांना नाही.
हे काय आम्हाला खायला का?
पोळी. ते तुम्ही खायचं परत सगळं झाल्यावर काय.
असं नारळ आहे का?
आता काय
अयो.
काढू का?
काढावं लागेल, चालावं.
एवढा मोठा ना असतोय ग. हे तू काय करायला लागली इथं?
बंड्या, तेवढं हे करते का?
करते का? करते का?
नारळाचा साल काढतो का? तुम्ही काय नुसतं कॅमेरा धरूनच आहे का ग पुरी नो?
मग कसं आहे त्यांचं?
हा मग.
त्यांचं कामच आहे ते.
हे पाणी ठेवते, ती जेवायला ठेवते.
हा ग, खा.
सर, काय काय दिसत बी नाही ह्याच्यात.
बघ किती दोघी जणी कशाला थांबून करते गड्यावर.
सर, काय?
हा, ती मावशीने केलं तसं करते.
तोड.
मला पाहिलंही नाही की पुन्हा.
थांब, मी ठेवते मग.
चारा. हे बाळ कृष्ण येते की मध्ये.
नुसतं सारू काय?
आणि असं धर. भोळं भाळं केलंय म्हणा.
हा, घ्या बाया मानून दोघीनो.
हा.
बहिणी बहिणीनो आणि गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
हा.
चला, आता आपण गणपतीची आरती करून घेऊ आता.
हा, चला.
सुख, हा चला चालू करा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे दळित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सहस्तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाई सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, मी अलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या सकलस्तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा आत्मा समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायण गोपिकावल्लभं रामचंद्र श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे राम.
बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया. तर चला मैत्रिणीनो, जेवायला घेतलेलं आहे.
आम्ही
इकडे बघा, सगळी जेवायला बसले ती सगळी सगळी आत्या बसले ते, तायडी बसले, आमची पोरी बसले ते इथं सगळ्या जेवायला.
ती तिच्या ताटात बसली म्हणून मी हिच्या बसली.
इसाळ बाई इसाळ. चला, जेवण कसं झालं? जेवण छान झालंय का?
एक नंबर.
एक नंबर झाले का?
मग पाट आलती जेवण करायला.
बुकी गाडीत येतो वाढावी.
नको बाई. नको, तुझा एक हात म्हणलं की 5-5 किलोचा आहे, मला परत घरी जायचंय आणखी. तर छान झाले भजी, छान झाले ते, आमटी पण छान झाले, मस्त खाऊन घेतो.
छान झाली आहे.
कुरवडी ती अगोदर उन्हाळ्यात करते ती, आता तळते ती.
मला ऐकू कोंबडी छान झाली.
तर घरात एकदम छान असं वातावरण झालंय बघा लक्ष्मी आल्यामुळे. आणि उद्या बघा कसं तोंड होते ती.
हम्म.
अरे आमची पोरगी तर हिला तर पैसे देऊन सुद्धा रड म्हणलं तर रडती लगेच. तिला लगे रडायला येते तिला.
लगेच.
चला जेवण करून घेतो.
मग तिचं बघितलं मी काय शांत राहत नाही, मला भेटे मग.
हा, हिच्या तर काय मला वाटते काय वाटतं
तुमच्या दोन गाव.
सिरियल काय माहिती त्याला?
भया
नाही.
त्यांचं काय काय असं ना तूप पोचलंय, आम्ही खाऊन घेतो आता.
हा काय मावशी तुझी काय?
माझी पोरगी.
हा.
ए चला आली जरा फिरायला बिरायला घेऊन जावं, तसलं काय कळतं भेटतं का तुला?
चलो चलो. तुझ्या पाटकुळी बसू का मी?
ए चिऊ चल.
नको बाई, मलाच घेतो पाटकोळी. चला आता आम्ही इथं ना शेजापाजारी असं चाललेलं आहे मस्त गौऱ्या बघायला.
ए चिऊ. ए बाय बाय.
छान छान कोणाचं कसं डेकोरेशन आहे नक्की कमेंटमध्ये बघा,
अरे
आणि सांगा
ओय मामा आला.
सांगा, आहे का नाही?
कोण आला.
चला आमच्या इकडे गावाकडचे गौरी गणपती लय छान असतात बघा इकडं.
मम्मी कशी बघती बघ बघ. मम्मी काकाने बोलवले.
हम्म.
खेळ असं शेतात गावाकडं सिटीत एवढं वाटतं बरं का, पण एवढं काय नसते.
पण गावाकडची मजा वेगळी असते या.
हां लय वेगळं भारी वाटतंय. चला आता इकडच्या इथून स्टार्ट करूया आपण.
ए, इथं नाही की.
हे तर नाही त्या गौरी, चला.
तिथं नाही का ह्यांच्यात नाही ते काय बस जाऊ द्या, नुसतं चहा पाणी करून जाऊया आपण आता.
नाही त्या वाटतं गौरी.
<laughs>
इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला लक्ष्मी बघायला भेटणार आहेत. बहिणीकडे वेगळे, आता बघितलेले वेगळे आणि हे वेगळे, वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं.
हम्म.
चला हे आपण लक्ष्मी कशा वाटते ते सांगा आता कमेंटमध्ये.
हे बघ.
लाईट बिल वाढतंय.
हा, आता जरा बरं दिसायला लागलं बघ.
हो दुसरे आज हा.
फिरायला लागलं.
हा काय घर का लक्ष्मी?
हा. माझ्या मागं आहे का कोण आता बसा त्याच्या अंगावर मी.
ती बारकं बोललो.
जा काकडं आहे होय, हाय होय. हाय, हाय, हाय. त्याला फिरव का त्याला?
जाग त्याला हात लाव. अय मगाचं ते डाळिंब.
वा वा वा, ओय कोलांटी खायला
ए, ते डाळिंब आहेत, वांग
काकू मगाचं डाळिंब वांग.
इकडं तर नुसतं चकमक चकमक चकमक.
अगं या चकमाकीनं माझं डोळं फिरते की.
आता असं वाटायला लागलं त्या बॉल संग मी पण फिरायला लागले.
मग काय आहे तर.
त्या बालपाव जाऊन बसा मग दोघी जणी.
छान केलं हा, मस्त डेकोरेशन छान केलंय.
छान केलंय, छान केलंय.
कोणी केलंय हो?
मीच केलंय.
भारी केलंय, भारी केलंय, मस्त.
त्यांनीच केलं. आई ऑक्सफर्डची उचलून घेतली होती.
ए ए हाव रे, ए ए गुलाबजामुन दिसला काय तुला?
नाही मला. हा.
ठेव दे, ठेव.
अगं हे कसलं भारी वाटते बघ ह्यो.
नकली आहे ना?
हा नकली आहे.
हां बरं आहे, असंच नकलीच बरं आहे.
हम्म.
चला छान आहेत ह्या पण, छान छान लक्ष्मी केल्यात, मस्त डेकोरेशन केलंय.
छान केलंय, छान केलंय.
नाही मागायचं कसलं.
काय नाही आता लक्ष्मीवर लक्ष्म्या, वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन.
वेगवेगळ्या आणि आमच्या गावाकडच्या लक्ष्मी येते बरं का आता हे. शेतीतल्या कशा असते आपण काय बघितलं नाही त्या कधी.
नाही सिटीतल्या स्टँडर्ड असतात नाही त्या अशाच असते त्या ग.
काय अगं.
सिटीतल्या आणि खेड्यातल्या सेम सेम असते सगळ्या, फक्त डेकोरेशन करायची पद्धत वेगवेगळी असते.
हम्म. वेगवेगळी असते या.
हां चला हे पण छान येते मस्त एकदम. ए पोरे, ए बारकी आहे काय तू? हा
अगं ते चांगलं वाटतंय की.
हा
होय की पण
इकडे बघा, वेगळ्या पद्धतीची साडी घातलेली आहे बरं का.
गुजराती साडी घातली आहे.
गुजराती साडी घातलेली आहे ह्यांनी. इकडे पण छान असं डेकोरेशन केलेलं आहे, मस्त मांडलंय.
पण चांगला पसरून आहे अहो, चांगलं मोठं आहे असं. हो.
मस्त.
हे केलं ना, पायऱ्या.
तर मैत्रिणी, ही पण लागला गुलीगत धोका द्यायला लाईट.
लुचूक लुचूक करतोय.
चुकलं चुकलं. तर सगळीकडे आम्ही लक्ष्मी बघून आलेलो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन, वेगवेगळ्या प्रकारच्या लक्ष्मी बघायला भेटलेल्या आहेत. आणि तुम्हाला पण लक्ष्मी कशा वाटल्या ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी चाललेले आहे घरी, तर हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. आणि माझी बहीण लागले परत जेवायला.
नाही बाया.
कुठं गेली दिसेना झाले उन्हानं, हाय का?
हाय हाय.
तर
ए बाई,
बाई बाई बाई.
नाही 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 म्हणते, टोपलं घेऊन बसलीस की का?
तुला देते की बांधून का?
मला बांधून देते वय.
हा.
बघा, म्हणजे यायचं, खायचं, बांधून बी न्यायचं. <laughs> चला, कसं वाटतंय त्या आमच्या इकडच्या लक्ष्म्या कमेंटमध्ये सांगा.
हो. पाणी प्यायचंय? ए तुमच्या पाणी.
चला मग आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करते. Tata, bye bye.